Jalna.
विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधून परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी तसंच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा संवादात्मक कार्यक्रम येत्या शुक्रवारी होणार आहे. दरवर्षी परीक्षांच्या हंगामाच्या आधी होणाऱ्या या कार्यक्रमात बोर्डाच्या परीक्षांच्या काळात विद्यार्थ्यांना तणावमुक्त राहण्यासाठी आणि एक्झाम वॉरियर्स बन बनण्यासाठी पंतप्रधान स्वतः प्रोत्साहित करतात. यंदाच्या परीक्षा पे चर्चानं गेल्या वर्षीच्या साडेतीन कोटी नोंदणीचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मागे टाकला असून यावर्षी चार कोटींहून अधिक ऑनलाईन सहभागींनी नोंदणी केली आहे. दरम्यान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना सहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचा विशेष भाग पाहण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. भारताच्या तरुणांच्या एकत्रित भावनेचे आणि या संवादाचे साक्षीदार होण्यासाठी त्यांनी हा विशेष भाग पाहावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. अमेरिका आणि इराणमधील वाढत्या तणावा